नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हळूहळू वेगवेगळ्या विभागाच्या मेगा भरतीमधल्या जाहिराती यायला सुरुवात होणार आहे आणि ती प्रत्येक जाहिरात असेल त्याचा अभ्यासक्रम कोणत्या पद्धतीचा आहे, त्याच पद्धतीने त्याचं नियोजन प्लॅनिंग तुम्ही कशा पद्धतीने करायचं याच्याबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओज आपले Maharashtra Academy च्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला उपलब्ध आहेत. तसंच सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती तसंच एम पी एस सी पर्यंतच्या सर्व परीक्षेसाठी आपण मोफत चालू घडामोडी असतील, इतर जी के असेल, गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण असेल, त्याचे वेगवेगळे लाईव्ह व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर घेत असतो. त्याच्यामुळे आपलं युट्यूबचं चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, बेल आयकॉन सुद्धा चालू करून ठेवायचा आहे. आज आपण जाहिरातीबद्दल माहिती सांगणार आहेत. ती बॉम्बे हायकोर्टचे जे खंडपीठ आहेत त्या खंडपीठामध्ये एक मोठी जाहिरात आलेली आहे. जवळपास तेवीसशे पदांची जाहिरात आहे. याच्यातले सगळ्यात महत्वाचं म्हणजे लिपिक आणि शिपाई पद, याच्यात दोन हजार जागा तर फक्त या दोनच पदांच्या आहेत, दोन हजार पेक्षा जास्त. त्याच्यामुळे या पदाला नेमक्या पात्रता कोणत्या, त्याचा अभ्यासक्रम कशा पद्धतीने आहे, त्याची परीक्षा पद्धत कशा पद्धतीने आहे आणि त्याचबरोबर तुम्ही अभ्यास करताना आम्ही तुम्हाला कोणती कोणती मदत करणार आहोत याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्या अगोदर सर्वात महत्वाचं म्हणजे शिपाई पदाची जाहिरात. आता तुम्ही नाव शिपाई ऐकलं म्हणजे दर्जा कमी समजू नका. याच्या शिपायाचा पगार इतर विभागाच्या शिपाईपेक्षा जास्त आहे. त्याच पद्धतीने खात्यांतर्गत परीक्षा देऊन तुम्ही वरवरच्या पदावर सुद्धा जाऊ शकता. आणि ही जी जाहिरात आहे ही जवळपास किती आठशे सत्याऐंशी पदासाठी जाहिरात आहे. म्हणजे जाहिरात विद्यार्थी मित्रांनो ही खूप मोठी आहे, त्याच्यामुळे ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे. याचा पेपर सुद्धा खूप मोठा नसतो, अभ्यासक्रम सुद्धा खूप जास्त नसतो, त्याच्याबद्दलची आणि पात्रता सुद्धा खूप कमी आहे. त्याची डिटेल माहिती आपण पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि शंभर टक्के <coughs> सर्वांनी हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. पाच जानेवारी पर्यंत तुम्ही याचा फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे प्रत्येकाने जो जो क्वालिफिकेशन मध्ये बसतोय, फिट होतोय, त्या प्रत्येकाने हा फॉर्म भरा. सरकारी नोकरी ही लहान मोठी नसते, सरकारी नोकरी ही महत्वाची असते, गरजेची असते. त्याच्यामुळे शिपाई पदाची जरी जाहिरात असली तरी तुम्हाला शंभर टक्के या नोकरीचा फायदा होणार आहे. नोकरी खूप चांगली आहे. पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आपण जाहिरातीमधले जे महत्वाचे पॉइंट्स आहेत ते काढून घेतलेले आहेत. पदाचं नाव काय बघा, जे मुंबई उच्च न्यायालय त्याचे प्रमुख तीन खंडपीठ आहेत. एक छत्रपती संभाजीनगरला औरंगाबाद खंडपीठ आहे, त्याचं औरंगाबादच नाव आहे, अजून संभाजीनगर केलेलं नाही. त्याच पद्धतीने नागपूर खंडपीठ आहे आणि पणजी या ठिकाणी गोव्यासाठी खंडपीठ आहे. पण ही जी जाहिरात आहे ही मुंबई मुंबई या ठिकाणी आणि नागपूर आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या तीन ठिकाणच्या खंडपीठासाठी एकूण आठशे सत्याऐंशी पदाची ही जाहिरात आहे. यातले काही पद जे आहेत ते प्रतीक्षा यादीसाठी असणार आहेत, म्हणजे वेटिंग लिस्ट लावणार आहेत दोन वर्षासाठी.
म्हणजे दोन वर्ष वेटिंग लिस्ट लागणार आहे, त्या वेटिंग लिस्ट मधून सुद्धा हळूहळू हळूहळू पद हे भरले जाणार आहेत. त्याच पद्धतीने चार टक्के जागा एकूण दिव्यांगासाठी राखीव आहेत, म्हणजे अपंगासाठी राखीव आहेत. आणि हे तीन खंडपीठाच्या जाहिरात आहे, एक मुंबई उच्च न्यायालय, दुसरं नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ. आता नागपूर उच्च न्यायालय जे आहे, सॉरी माफ करा, मुंबई उच्च न्यायालय जे मुंबईचं आहे या ठिकाणी एकूण पाचशे सत्तर जागा आहेत, त्यातल्या तेवीस जागा आहे अपंगासाठी राखीव आहेत. आणि निवड यादी म्हणजे निकाल लागल्या लागल्या त्यातले पाचशे सत्तेचाळीस पद भरणार आहेत आणि प्रतीक्षा यादीतून एकशे सदतीस पद भरणार आहेत. त्यानंतर जे नागपूर खंडपीठ आहे या ठिकाणी एकूण एकशे पंधरा जागा आहेत, त्यातल्या पाच जागा दिव्यांगासाठी राखीव आहेत. निवड यादीतून लगेच एकशे दहा जागा भरणार आहेत आणि प्रतीक्षा यादीतून अठ्ठावीस जागा भरणार आहेत. आणि औरंगाबाद खंडपीठात एकूण दोनशे दोन जागा आहेत, त्याच्यापैकी आठ जागा दिव्यांगासाठी आहेत, एकशे चौऱ्याण्णव जागा या निवड यादीतून भरल्या जाणार आणि अठ्ठेचाळीस प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट मधून भरल्या जाणार. या ज्या प्रतीक्षा यादीतून भरल्या जाणाऱ्या यादी आहेत त्या दोन वर्षाकरता इथं दिलेले आहे. दोन वर्षामध्ये पुढच्या ती वेटिंग लिस्ट कंप्लीट केले जाणार आणि ते पद सुद्धा पुढच्या दोन वर्षाच्या आतमध्ये भरले जाणार. म्हणजे जरी प्रतीक्षा यादीमध्ये दिसले दिसत असले तरी सुद्धा हे सुद्धा पद आहेत असंच ग्राह्य धरून चालायचं आहे. <clears throat> आणि हे जे शिपाई पद आहे या शिपाई पदाचा स्केल आहे एस थ्री. एस थ्री म्हणजे भरपूर आहे. बाकीच्या विभागात शक्यतो शिपाई म्हणलं एस वन स्केल असतो, म्हणजे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे एवढा पगार आणि भत्ते. म्हणजे जरी सोळा सहाशे स्टार्टिंग दिसत असली तरी साधारणतः तीस हजार प्लस पगार तुम्हाला स्टार्टिंगला पडणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ही नोकरी खूप महत्वाची आहे, फॉर्म सगळ्यांनी भरायचा आहे. पात्रता फक्त सातवी पास एवढी पात्रता आहे, लक्षात ठेवा, फक्त सातवी पास, दुसरी कोणतीही पात्रता शिपाई पदासाठी नाही. त्याच्यामुळे जवळपास जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात हे सगळेच विद्यार्थी शिपाई पदासाठी फॉर्म हा भरू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्ही जरी ह्या तीन विभागात वेगवेगळ्या जागा असल्या म्हणजे उच्च न्यायालय आणि दोन खंडपीठ, तर या तीन पैकी एकाच विभागामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, एक एकच फॉर्म कुठेतरी भरू शकता, हे लक्षात ठेवा. हा, नंतर दुसरे अजून चालकच्या आहेत, त्यानंतर स्टेनोग्राफरच्या आहेत, लिपिकच्या आहेत, तिथं तुम्ही भरू शकता वेगवेगळे फॉर्म, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी. पण तुम्ही एक फॉर्म समजा आता तुम्हाला शिपाईचा फॉर्म भरायचा आहे तर या तिन्हीपैकी एकच कोणता तरी फॉर्म भरू शकता. आणि लक्षात ठेवा, तुम्ही एकदा सिलेक्शन झाल्यानंतर तुमची पाच वर्ष पुन्हा बदली व्हायचे काही चान्स नाहीत. त्यामुळे फॉर्म भरताना एकदम विचारपूर्वक भरायचा आहे. तुम्ही एकदा का औरंगाबाद खंडपीठात लागलात तर पाच वर्ष तिथंच नोकरी करायची, नागपूरमध्ये लागलात पाच वर्ष तिथंच, मुंबईमध्ये लागलात पाच वर्ष तिथंच, अशा पद्धतीने. मुंबईला जागा भरपूर जास्त आहेत हे पण लक्षात ठेवा, एकूण जागा सुद्धा भरपूर आहेत. त्यानंतरची पुढची माहिती पाहूया आपण. त्यानंतर बघा निवड प्रक्रिया. आता याची निवड प्रक्रिया कशा कशा पद्धतीने असेल इकडे लक्ष द्या.
उच्च न्यायालय, आता जिल्हा न्यायालयाच्या पाठीमागेच भरती झाली होती, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पेपर्स दिले असतील. तुमच्या लक्षात आलं असेल की पेपर खूप अवघड प्रश्न विचारत नाहीत, खूप सोपे सोपे प्रश्न विचारतात, खूप जास्त वेगळा अभ्यास करायची गरज लागत नाही. तुम्हाला सिलेबस डिटेलमध्ये सांगतो, अभ्यास कशा पद्धतीने करायचा त्याच्याबद्दलही सांगतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पहिल्यांदा लेखी परीक्षा असते. लेखी परीक्षा फक्त तीस मार्काची आहे, लक्षात ठेवा. किती मार्काची? तीस. आणि तीस मार्कापैकी किमान तुम्ही पंधरा गुण घेणं गरजेचं आहे. याचा अर्थ फक्त पंधरा पैकी मग तीस पैकी सोळाच घेतले की सिलेक्शन झालं असं होत नाही. पंधरा आहे तर इथं किमान तुम्ही तीस पैकी पंचवीस प्लस मार्क घेणं गरजेचं आहे, कारण की याचे प्रश्न जे असतात हे प्रश्न बऱ्यापैकी सोपे विचारले जातात, अवघड प्रश्न हे विचारले जात नाहीत. त्यामुळे इथं पंचवीस प्लसच मार्क पाहिजेत तुम्हाला, जरी पंधरा असेल तर. या पहिल्या टप्प्यामध्ये लेखी परीक्षा होते, वस्तुनिष्ठ असते. आता objective type multiple choice questions असतात, म्हणजे एमसीक्यू असतात त्याचे. ऑफलाईन शक्यतो अगोदर ऑफलाईन परीक्षा झाली होती, ऑफलाईनच असेल, पण यावेळेस फॉर्मचे शुल्क सुद्धा वाढवले एक हजार रुपये, मग कसा निर्णय घेतील तो नंतर आहे. पण लक्षात ठेवा, एमसीक्यू टाईप तीस मार्काची लेखी परीक्षा. त्यानंतर दहा गुण जे आहेत ते <clears throat> शारीरिक क्षमता व विशेष आहारता, म्हणजे फिजिकल. आता तुम्ही मला फिजिकल म्हणजे रनिंग करायची, धावायचं, पळायचं, गोळा फेकायचा, असलं काय आहे का? नाही. <clears throat> तर याच्यामध्ये काय केलं जातं, तुम्हाला वेगवेगळे टास्क दिले असतात. रूम क्लिनिंगचा टास्क असतो, सामान इकडून तिकडे न्यायचे टास्क असतात, आणि हे टास्क तुम्ही किती ऍक्टिव्हली करतात याच्यावरून तुम्हाला दहा पैकी गुण दिले जातात आणि ते सुद्धा तुमच्या मेरिटमध्ये कॅल्क्युलेट होतात. म्हणजे हे दहा गुण असतात. आणि नंतर दहा गुणाची तुम्हाला मुलाखत सुद्धा आहे, दहा गुणाची मुलाखत सुद्धा आहे. म्हणजे एकूण पन्नास मार्काची टेस्ट सर्व परि निवड प्रक्रिया असणार आहे आणि पन्नास पैकीच मेरिट लागणार आहे. लक्षात? म्हणजे तुम्हाला वेगवेगळे टास्क देणार आहे त्याचे दहा गुण, मुलाखतीचे दहा गुण आणि लेखी परीक्षेचे तीस गुण, अशा पद्धतीने गुणांचं काय केलं जाणार आहे, विभाजन हे केलं जाणार आहे. लक्षात ठेवा. लक्षात? आणि याच्यात क्वालिफाय झाला तर ही परीक्षा देता येईल आणि ही क्वालिफाय झाला तर इथं देता येईल. म्हणजे प्रत्येक टप्पा तुम्हाला क्वालिफाय होत जावा लागणार आहे आणि शेवटी मग तुमचं मेरिट लावणार आहेत. अशा पद्धतीने याची काय परीक्षा पद्धती असते, हे लक्षात ठेवा. वा पात्रता काय, वयाची पात्रता अठरा ते अडतीस आहे, लक्षात ठेवा. अजून एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये सांगतो, या हायकोर्टच्या भरती प्रक्रियेमध्ये जागांसाठी आरक्षण नसतं, म्हणजे कॅटेगरी वाईज जागा राखीव ठेवलेल्या नसतात, फक्त वयोमर्यादेमध्ये आरक्षण आहे तुम्हाला, <clears throat> जागासाठी नाही, जागा सरसकट भरल्या जाणार नाही, आरक्षण इथं काहीच. <clears throat> पात्रता काय, किमान वय अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष, हा लक्षात. आणि मग ज्या कॅटेगरी आहे इतर इतर आरक्षण म्हणजे का कोणत्या अनुसूचित जाती, त्याच अनुसूचित जमाती, ओबीसी, ईडब्ल्यू एस यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस आहे, म्हणजे तुम्हाला इथं पाच वर्षाची सवलत दिलेली आहे. अलग लक्षात, अशा पद्धतीने आहे. आणि उच्च न्यायालयाचे कर्मचारी किंवा शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा फॉर्म भरता येतो, इतर कर्मचाऱ्यांना त्यांना कमाल वयाची पात्रता नाहीये. म्हणजे आरक्षण जे आहे, जे आरक्षित जागा आहे, जे रिझर्वेशन मध्ये बसतात त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष आहे, म्हणजे वयाची पात्रता भरपूर आहे. आणि ओपनसाठी अडतीस वर्ष एवढी वयाची काय केलेली आहे, पात्रता जी आहे ती सांगितलेली आहे. लक्षात ठेवा, परीक्षा शुल्क एकूण एक हजार रुपये एवढं आहे. परीक्षा शुल्क किती ठेवलेलं आहे? एक हजार रुपये एवढं परीक्षा शुल्क तुम्हाला ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने तीन टप्प्यामध्ये ही परीक्षा आहे. सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्यात. टप्पे किती एकूण? तीन, लक्षात ठेवा. आणि परीक्षा शुल्क किती? एक हजार रुपये. फॉर्म तुम्ही भरू शकता पाच जानेवारी पर्यंत. कधीपर्यंत? पाच जानेवारी. पंधरा डिसेंबर पासून फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ती किती वारी दिवसापर्यंत चालणार आहे? पाच जानेवारी पर्यंत ही प्र-, प्र-, प्रक्रिया जी आहे ती चालणार आहे. परीक्षा लक्षात आलं? एकूण किती गुण? पन्नास गुणांची परीक्षा असणार आहे. लक्षात ठेवा. पात्रता किती आहे? सातवी पास एवढी त्यांनी पात्रता ठेवलेली आहे. प्रश्न कशा पद्धतीने विचारतील याचा सगळा क्रायटेरिया त्यांनी निश्चित सांगितलेला नाहीये. त्यांच्या सोयीने ते प्रश्न विचारू शकतात. लक्षात आलं ना? तुम्ही तयारी तुमच्या पद्धतीने कंप्लीट करायची आहे. लक्षात आलं? आता याची तयारी करण्यासाठी आपण बॅच सुरू करत आहोत आपल्या Maharashtra Academy या ॲपवर. या ॲपवर तुम्हाला लेखी परीक्षा आणि मुलाखत या दोन्हीचीही तयारी करून घेतली जाणार आहे. हा जरी शिपाई पदाचा असेल तरी सुद्धा जे लिपिक पद आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. लिपिक सुद्धा महत्वाचं पद आहे, त्याची पात्रता फक्त पदवीधर आणि तुमच्याकडे इंग्र-, इंग्रजी टायपिंग पाहिजे. त्याचा सुद्धा डिटेल व्हिडिओ आपण युट्यूबला आता लगेच टाकणार आहोत याच्या व्हिडिओ नंतर. लक्षात आलं? लिपिकची तुम्ही तयारी केली की आपोआप याची तयारी तुमची होऊन जाणार आहे. लिपिक मध्ये सिलेबस आणखी डिकोडेड करून सांगेल त्या ठिकाणी, त्याच पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्र अकॅडमीवर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला बॅच अवेलेबल असणार आहे. तसंच आपल्या युट्यूब चॅनलवर <clears throat> याच्यासाठी मोफत लेक्चर सिरीज सुद्धा आपण सुरू करणार आहोत. त्याच्यामुळे तुमची प-, निवड होईपर्यंत प्रत्येक टप्प्यावर मदत करण्यासाठी Maharashtra Academy तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. त्याच पद्धतीने अनेक मोफत कंटेंट याचे प्रश्नपत्रिका, सॅम्पल प्रश्नपत्रिका तेच सुद्धा आपण घेणार आहोत. काही टेस्ट तुम्हाला मोफत आपल्या Maharashtra Academy ॲपवर सर्वांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे जरी बॅच खरेदी करायची नसली तरी सुद्धा तुम्ही जाऊन टेस्ट ह्या लाभ घेऊ शकता. तुम्हाला कंटेंट तिथं भरपूर मिळणार आहे. करंट अफेअर चालू घडामोडी तुम्हाला दररोजच्या मोफत उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे आपलं महाराष्ट्र अकॅडमीचे ॲप डाउनलोड करा. ही बॅच इतर बॅचच्या तुलनेमध्ये सर्वात स्वस्त आणि सर्वात दर्जेदार असणार आहे. एम पी एस सी मधून, यू पी एस सी मधून निवडलेले, मुलाखती दिलेले शिक्षक, ज्यांना पाच पाच दहा दहा वर्षाचा शिकवण्याचा अनुभव आहे, असे शिक्षक तुम्हाला या बॅचमध्ये शिकवले जाणार शिकवणार आहेत आणि संपूर्ण सिलेबस तुमचा महाराष्ट्र अकॅडमीवर ऑनलाईन स्वरूपामध्ये कव्हर करून घेतला जाणार आहे.
काही लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात उप-, उपलब्ध होतील, काही लेक्चर तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये असतील. त्याच पद्धतीने उच्च न्यायालयाबद्दलची डिटेल माहिती असणारे दोन तीन लेक्चर सुद्धा आपण तुम्हाला त्याच्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. ते लेक्चर सुद्धा आपण सर्वांसाठी मोफत ठेवणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के या बॅच मधून, या पॅकेज मधून फायदा होणार आहे. त्यामुळे आत्ताच आपलं Maharashtra Academy चं ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला ही बॅच उपलब्ध होऊन जाईल. त्याचा शंभर टक्के तुम्ही फायदा करून घ्या. तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, सगळ्या प्रश्नांचं तुमचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाईल. आणखी तुमच्या काही डिटेल जास्तीच्या अडचणी असतील तर व्हिडिओ बघू बनवून तुमच्यापर्यंत आपण आपल्या युट्यूबच्या चॅनलपर्यंत चॅनलच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.